बाळासाहेब ठाकरे आपल्या प्रखर आणि हिंदुत्ववादी विचारसरणीसाठी ओळखले जात होते. त्याचप्रकारे बाळासाहेब ठाकरे आपल्या दिलखुलास स्वभाव आणि कट्टर मैत्रीसाठी देखील ओळखले जात होते. बाळासाहेबांच्या मैत्रीचे अनेक किस्से आहेत. दादा कोंडके आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मैत्रीचे अनेक किस्से ऐकायला मिळतात. दादा कोंडके आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यात घट्ट मैत्री होती, हे सर्वांनाच ठाऊक आहे. सोंगाड्या चित्रपटाच्या निमित्तानं दादा आणि बाळासाहेब भेटले, त्यानंतर दोघांमध्ये घट्ट मैत्री झाली होती. याच सोंगाड्या चित्रपटांदरम्यानचा एक किस्सा. नमस्कार मंडळी, मी वैभव गोरे, तुम्ही पाहताय Kharch Ki. 1971 साली दादा कोंडकेच्या सोंगाड्या चित्रपटाचं संपूर्ण शूटिंग पूर्ण झालं. दादांनी निर्मिती केलेला हा पहिला चित्रपट होता. मात्र सोंगाड्या दरम्यान दादांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. सोंगाड्या चित्रपट प्रदर्शनासाठी तयार झाला, मात्र त्याला थिएटर मिळत नव्हते. सोंगाड्या पुण्यात प्रदर्शित करण्यात आला. पुण्यात तब्बल 25 आठवडे हा चित्रपट चालला. मात्र मुंबईत सोंगाड्याला थिएटर मिळत नसल्यामुळे मुंबईत प्रदर्शित करण्यात आला नाही. पण दादांना हा चित्रपट मुंबईतही प्रदर्शित करायचा होता. त्या काळात मुंबईतल्या कोहिनूर थिएटरमध्ये मराठी सिनेमे लागत नसत. त्यावेळी कोहिनूरचा मालक कपूर नामक पंजाबी व्यक्ती होता. पण दादांनी कसं तरी करून 40,000 रुपये भरून सोंगाड्यासाठी 4 आठवड्याचा करार केला. पण 2 आठवडे होताच देव आनंद यांचा तेरे मेरे सपने हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि कोहिनूरच्या मालकाने दादांचा सोंगाड्या उतरवला. दादा त्याच्याशी भांडली, मात्र काहीच उपयोग झाला नाही. शेवटी दादांनी वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक अशा दिग्गज नेत्यांची भेट घेतली, तरी त्याचा काही फायदा झाला नाही. मग मात्र दादा शेवटी बाळासाहेब ठाकरेंकडे गेले. बाळासाहेबांनी दादाचे इच्छा माझी पुरी कराचे काही प्रयोग पाहिले होते, त्यामुळे दादांची बाळासाहेबांना तोंड ओळख होती. दादांनी कपूरची तक्रार बाळासाहेबांकडे केली. मग बाळासाहेबांनी कपूरला फोन केला तर समोरून कपूर म्हणाला, कोण बालासाहेब, मैं नहीं जानता और देखो मालिक मैं हूँ, जो करना है वो कर लो. कपूरच्या या उद्धट उत्तरावर बाळासाहेब म्हणाले, अगर हम कुछ करेंगे तो बहुत भारी पडेगा. आणि बाळासाहेबांनी त्याच रात्री 9 वाजता शिवसैनिकासह कोहिनूर गाठलं. तेव्हा थिएटरमध्ये कपूर नव्हता. बाळासाहेबांनी शिवसैनिकांना पाठवून कपूरला उचलून आणायला सांगितलं. बाळासाहेब कपूरला म्हणाले, देखो कपूर, आज के बाद पिक्चर जितने दिन चलेगी उतने दिन आप थिएटर में नहीं आएंगे. त्यानंतर कोहिनूरमध्ये सोंगाड्या तब्बल 37 आठवडे हाऊसफुल चालला. बाळासाहेबांना कपूर इतका घाबरला होता की नंतर कपूर नेहमी दादांना फोन करून विचारायचा, आपकी कोई फिल्म आने वाली है क्या? तर अशी झाली बाळासाहेब ठाकरे आणि दादा कोंडके यांची पहिली भेट. पण सोंगाड्यानं घडून आणलेल्या भेटीनं दोघांमध्ये मैत्री झाली आणि पुढे दादा कोंडके हयात असेपर्यंत कायम राहिली. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.